दौंड तालुक्यात सावकारांनी घातला धुमाकूळ, अनेक शेतकऱ्यांनी सोडले घरदार, आत्महत्या करण्याची आली अनेकांवरती वेळ. दौंड तालुक्यातील बोरीभडक येथे राहणारे मोलमजुरी करून उपजीविका करणारे कांबळे कुटुंबीय आणि त्यांची असणारी आजारी सासू यासाठी उपचारासाठी शेकडा 10 रुपयेप्रमाणे काही पैसे त्यांनी सावकाराकडून घेतले होते. आधार नसलेला सावकार श्री काळे राहणार डाळिंब हा व्याजाने पैसे देत आहे. त्यांचे मामा पवार राहणार खानोट यांची जमीन लिहून घेतली. तुकाराम काळे यांनी कांबळे यांना 2 लाख दिले. त्यांचे महिन्याला व्याज 20,000 असे प्रमाणे ठरले होते. सर्व पैसे परत देऊन अनेकांनी पैसे दिल्यानंतर व्यवहार मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व रक्कम परत देऊनही पुन्हा पुन्हा वारंवार सारखी पैशाची मागणी करणे, मानसिक त्रास देणे, धमकी देणे अशा गोष्टी वारंवार सावकाराकडून होत होत्या. त्रासाला कंटाळून कांबळे यांनी यवत पोलीस ठाण्यात सावकाराविरुद्ध तक्रार दाखल केली. असे अनेक सावकार या तालुक्यामध्ये धुमाकूळ घालत आहे, यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी कांबळे परिवारांनी केलेली आहे. पुढील तपास यवत पोलीस करीत आहेत.
मी यवत पोलीस स्टेशनला त्या काळे, तुकाराम काळे आणि भाऊसाहेब काळे यांची तक्रार नोंदवली दिलेली आहे आणि तिथे जर मला नाही न्याय मिळाला तर मी आणि माझी पत्नी मीनाक्षी प्रशांत कांबळे आम्ही दोघे आत्महत्या करीत आहोत. याचा सर्व तुकाराम काळे आणि भाऊसाहेब काळे यांच्यावर जबाबदार, ते या कारणाला जबाबदार राहणार आहेत.
प्रशांत मोहन कांबळे हे आमच्याकडे सकाळी आले. ते 3 महिन्यापासून घराबाहेर राहत आहेत. हे यांचे मामा आहेत पवार काका. आज आम्ही ह्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जे 3 महिन्यापासून घर सोडलेलं आहे तुम्ही आजच घरी जा. तुम्ही आज यवत पोलीस स्टेशनला 8 तारखेला कंप्लेंट दिलेली आहे. जर ह्यांच्या केसाला धक्का लागला त्याला पोलीस प्रशासन आणि जे सावकार काळे कुटुंबीय आहे ते जबाबदार राहतील.
प्रतिनिधी maharashtra news, अक्षय थोरात, बारामती.